किंवा नगरपालिका असेल, सुरुवातीला जर आपण ही होल्डिंग लावताना काही नियम पाळले तर ही होल्डिंग होणारच नाहीत. आता ग्रामपंचायतीपर्यंत किंवा नगरपालिकेपर्यंत आपण शासनामार्फत जर यंत्रणा द्यायला लागलो तर ते मला शक्य होईल असं वाटत नाही. नगरपालिकेमध्ये, नगरपंचायतीमध्ये स्वतः इंजिनियर असतात, ते बी सिव्हिल झालेले असतात, त्यामुळे त्यांच्याकडे ती सक्षम यंत्रणा आहे. आणि ग्रामपंचायतीने देखील होल्डिंग लावत असताना जर प्रिकॉशन घेतली तर या भविष्यातल्या घटना घडणार नाहीत, म्हणून ग्रामपंचायतीने देखील स्वतंत्र यंत्रणा निर्माण करणं गरजेचं आहे. रेल्वेच्या बाबतीत सन्मान्य सदस्यांनी जे सांगितलं, आजही सुप्रीम कोर्टामध्ये ते पिटिशन पेंडिंग आहे, अजूनही निकाल झालेला नाही. आणि जरी रेल्वेच्या जागेमध्ये काही गोष्टी असल्या, होल्डिंग असल्या आणि त्याच्यामध्ये आम्ही जरी काही कार्यवाही करू शकत नसलो तरी देखील ट्रॅफिकला जर आपण सांगितलं, आम्ही त्याच्यावर मार्ग काढलेला आहे, आम्ही त्या ट्रॅफिकला सूचना आजच्या आज आम्ही देणार आहोत. आणि म्हणून सेंट्रल गव्हर्नमेंटची जरी रेल्वे असली आणि रेल्वेला कदाचित नियम पाळणं बंधनकारक असेल नसेल, पण त्यांना भविष्यामध्ये आमचे नियम पाळावे लागतील, या इन्स्ट्रक्शन आजच रेल्वेला दिल्या जातील.
ठीक आहे, आता वंजारी.